स्वागत आहे मुलांनो, आज आपण शाळेचे मनोगत बघणार आहोत. या या चला चला, पाटी दप्तर घेऊन सारे शाळेला चला. तुम्ही सगळे धावत धावत माझ्याकडे येऊ लागतात ना की मला तुम्हाला कवेत घ्यावेसे वाटते. संध्याकाळी शाळा सुटल्यापासूनचा वेळ मात्र मला नकोसा वाटतो. सकाळी 7 वाजता शाळेची घंटा वाजली की तुमची वर्दळ सुरू होते. त्यावेळी मला खूप आनंद होतो. तुमची गडबड बडबड, खेळ, चिडवाचिडवी यांचा मी मूकपणे आनंद घेत असते. माझ्या समोरचे विस्तीर्ण मैदान आठवते? त्यावर रंगलेले कबड्डीचे सामने आठवतात का? खूप धम्माल करीत होतात तुम्ही. तुमच्या त्या आनंदाची मी साक्षीदार आहे. माझ्या मागच्या बाजूला तुम्ही भाजीसाठी वाफे तयार केलेत, रोपवाटिका तयार केलीत. आजही तेथे भाजीची लागवड होत असते. त्यामुळे माझा परिसर वर्षभर हिरवागार असतो. काल गणिताच्या सरांनी माझ्या भिंतीवर भौमितिक आकार काढले. विज्ञानाच्या बाईंनी अन्नसाखळी चितारली. भूगोल, राज्यशास्त्र, कला, भाषा अशा विविध विषयांशी संबंधित आकारांनी माझ्या भिंती बोलक्या झाल्या. अनेक विद्यार्थी त्यावर पाठ गिरवू लागले. ते पाहून मला खूप बरे वाटले. कधीकधी माझ्या इमारतीत एखादा अपघात होतो. त्यामुळे माझे खूप नुकसान होते. सर्वांचे चेहरे दुःखी होतात. माझी पुन्हा काळजीपूर्वक दुरुस्ती केली जाते. यामुळेच मी गेली अनेक वर्षे तुमच्या सेवेसाठी अखंडपणे उभी आहे. गेल्या वर्षी तर चक्क विज्ञान प्रदर्शन इमारतीत भरले होते. सगळे बालवैज्ञानिक आपापले प्रकल्प घेऊन आले होते. प्रकल्पांची माहिती सांगताना सगळ्यांचे विचार ऐकून मीच थक्क झाले. देशाला घडवणारी ही पिढी माझ्या वर्गखोल्यांमध्ये तयार होत आहे, ही माझ्या मनाला सुखावणारी गोष्ट आहे. त्यामुळे मी स्वतःला भाग्यवान समजते. तर मुलांनो, येथे शाळेचे मनोगत पूर्ण झाले आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी सोबत जो बेल आयकॉन दिला आहे त्यालाही नक्की प्रेस करा.